बऱ्याच वेळा म्हणजे असं पण होतं की आपण घरामध्ये असतो, म्हणजे बऱ्याच जणांचे अनुभव असे असतात की जे आपल्याकडे शेअर केले जातात वगैरे, असं अचानक म्हणजे भांडणं व्हायला लागतात घरामध्ये. असे एखादी व्यक्ती घरात येते आणि अचानक भांडणं व्हायला लागतात, तर त्यावेळी ती व्यक्ती ती एनर्जी घेऊन पास कर करणारी असते का?
अम, दोन्ही गोष्टी आहेत यामध्ये. पत्रिकेचा पण एक रोल येतो की बऱ्याचदा ना काही पत्रिकेमध्ये असं अनुभवायला येतं की त्या व्यक्तीला असा अनुभव असतो की मी मी जेव्हा बाहेर असतो ना माझं सगळं छान असतं, मला माहित नाही मी घरात गेल्यावर काय होतं आणि अचानक म्हणजे काही छोट्या छोट्या गोष्टींवरून पण मी संतापतो, एकदम चिडचिड होते. मग इथे काहीतरी चतुर्थ स्थानामध्ये वाईट ग्रहांची दृष्टी असू शकते किंवा काही वाईट योग जुळून आलेले असू शकतात. हाही एक कुंडलीचा भाग असू शकतो. किंवा वास्तूमध्ये जेव्हा उत्तर दिशा, पूर्व दिशा दूषित असेल, आग्नेय दिशा दूषित असेल, अगदी वायव्य दिशा दूषित असेल तर अशा वेळेस हे अनुभव येतात. इव्हन तुम्हाला सांगू का मी की दक्षिण दक्षिण नैऋत्य, तुम्हाला पश्चिमेचे पण काही दोष असतील तर अशा घरांमध्ये भांडणं होणं, खूप वादविवाद होणं, मानसिकता खराब होणं असे अनुभव पाहिलेले आहेत. आणि त्या दिशांचा, त्या ऊर्जेचा तो परिणाम व्यक्तीच्या मानसिकतेवर होत असतो.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.